Saptashrungi kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत शेंगा चटणी किंवा शेंगा भाजी. त्यासाठी साहित्य घेतलेले आहे एक वाटी शेंगदाणे, एक चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशोप, अर्धा चमचा गरम मसाला, दीड चमचा लाल मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ. आपण यात लसूण टाकू शकतो, पण मी जास्त दिवसासाठी बनवणार आहे त्यामुळे मी लसूण टाकलेला नाही. प्रथम आपण शेंगदाणे मंद आचेवर भाजून घेऊ खरपूस. या पद्धतीने मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजून झालेले, आता ते काढून घेऊया. आता शेंगदा आता शेंगदाण्याचं साल काढून घेऊ व्यवस्थित या पद्धतीने. या पद्धतीने गरम लागत असेल तर ह्या पद्धतीने साल तुम्ही काढू शकता. आता आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजून झालेले आहेत, त्यात आपण टाकू लाल मिरची, गरम मसाला, जिरे पावडर, बडीशोप पावडर, चवीप्रमाणे मीठ. आता आपण सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात अगदी जाडसर वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने थोडं थोडं करून या पद्धतीने अगदी असं जाडसर वाटून घ्यायचं. या पद्धतीने आपली शेंगा चटणी तयार झालेली आहे. आता आपण शेंगा चटणी ह्या पद्धतीने आपण कोरडी वापरू शकतो आणि शेंगा भाजी करूनही. आता ह्या फोडणीच्या कढईत आपण दोन छोटे चमचे मी असं तेल थोडंसं गरम करून घेतलेलं. कढई तापलेलीच होती, थोडंसं गरम करून घ्यायचं तेल. आता आपलं चांगलं असं गरम झालेलं आहे हे तेल. हे आता या पद्धतीने असं या चटणीत टाकून द्यायचं. तर तेलाचं प्रमाण हे ना आपल्या आवडीप्रमाणे घ्या. मी दोन छोट्याशा पळ्या तेल घेऊन या पद्धतीने ही शेंगा भाजी तयार केलेली आहे. आणि ही बघू शकता ही शेंगा चटणी आणि ही शेंगा भाजी. आपली शेंगा चटणी व शेंगा भाजी अतिशय छान झालेली आहे. ही मुलांना डब्याला प्रवासासाठी अप्रतिम आहे आणि जास्त दिवस प्रवासाला जायचं असेल तर ही शेंगा चटणी आपण घेऊ शकतो किंवा शेंगा भाजी पण घेऊन जाऊ शकतो. आवडल्यास Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.